नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सात जुलै दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज सोमवार असून पण आणि काल एकादशीचा पाऊस पण आहे. दोन तीन दिवसापासून लगातार जास्त पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं आज आवकेत घट आहे मित्रांनो. आज फक्त दोन शेड पॅक आणि उर्वरित जे आवक आहे ते फक्त दोन दोन लाईनी ट्रॅक्टरचे आहे, म्हणजे तिकडे जवळपास एक शंभर ते दीडशेची आवक असेल आणि सरासरी जे आवकेचा विचार करता मित्रांनो तीनशे साडेतीनशे चारशेमध्येच आवक आहे. आज बघू बाजारभावाची काय परिस्थिती. गेल्या आठवड्यात बाजारभाव खूप कमी झाले आणि या आठवड्यात बाजारभावाची काय परिस्थिती ते आपण जाणून घेऊ. बांगलादेश बॉर्डर आणि नाफेडची कांदा खरेदी चालू झाली मित्रांनो. नाफेडची कांदा खरेदी चालू आहे, ती सरासरी कांदा बाजारभाव नाफेडचे सरासरीपेक्षा बरे चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत ते पण बाजारभाव चालू आहे मित्रांनो. आज जाणून घेऊ आपण आजचे बाजारभाव ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. मित्रांनो, लाल कांदा बियाणं जर पाहिजे असेल कोणाला, खात्रीशीर गॅरंटेड लाल कांद्याचं बियाणं आहे आपल्याकडं. जर कोणाला पाहिजे असल्यास जास्त असेल तर आपण घरपोच सेवा सुद्धा उपलब्ध करून देऊ. ज्याला पाहिजे असेल त्यांनी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये मी नंबर देतो माझा, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा पाहिजे असल्यास. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण पहिल्या नागापासून काय बाजारभाव निघताय आणि आजची परिस्थिती मित्रांनो अशी एक आवक कमी, त्याच्यामुळे बाजारभाव थोडासा थोडा फरक आहे, जास्त नाही. तर चला जाणून घेऊ आज तो फरक काय ते आपल्याला बघायला मिळेल पहिल्या नागापासून. तर तुम्हाला हायस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव बघायला मिळतील. चॅनलला कनेक्ट राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय आपण. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टा माल आहे, साईज चांगली गोल्टीला. काय भाव झाले दादा? नऊशे अकरा. कुठली दादा गोल्टी? देवळीवणीची गोल्टी, कलर चांगला आहे, नऊशे अकरा रुपये गेली. ठीक. सहाशे सव्वीस, सव्वा सहाशे रुपये. ठीक. काय भाव गेला दादा? तेराशे एक रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, तेराशे एक रुपये आला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेज मीडियम, सुपर क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी कलर बघू शकता कांद्याचा, पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे कांद्याची. चोपडा माल एकदम. काय भाव गेला दादा? सोळाशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे, सोळाशे नव्वद रुपये, एक हजार सहाशे नव्वद. दादा बियाणं कोणतं यायचं? येलोराचं बियाणं आहे. कसं काय निघू राहिले कांदे आता सध्या? किती टक्के खराब निघाले याचे? म्हणजे खराब किती निघू राहिले?
ट्रॅक्टर दोन कॅरेट.
ओके. चौदाशे नव्वद. कुठला आहे कांदा? शिरसगावचा कांदा मित्रांनो, चौदाशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे क्वालिटी, चौदा नव्वद रुपये. मीडियम साईज मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे. कलर पत डबल पत्तीमध्ये कलर आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टर मधला कांदा आहे. किती आला काका? किती आला? चौदा सत्तर. कुठला आहे कांदा? अंतापूरचा आहे. क्वालिटी बघू शकता, चौदाशे सत्तर रुपये, डबल पत्तीमध्ये कांदा आहे.
चौदा एक्कावन्न. कुठला आहे आपला कांदा? सुळे. चौदाशे एक्कावन्न रुपये. कसं काय निघू राहिला दादा? किती टक्के खराब झाले कांदे? अजून नाही झाले एवढे खराब. ठीक. किती गेला हो दादा? हो कुंभारीकर, किती गेला? काय भाव गेला?
चौदा.
चौदा व्हिडिओ चौदा नव्वद.
तर यांची काय व्हिडिओ
ठीक आहे, चौदाशे नव्वद रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, क्वालिटी चांगली.
घरचा आहे का विचारा, घरचा आहे का विचारा.
भाऊ काय काय परिस्थिती कांद्याची?
पाणी भरायला गेले ते का गाडी आले का विचार साडेसात मध्ये.
ठीक आहे. किती गेला माऊल्या? काय भाव गेला?
चौदाशे एकाहत्तर.
चौदा एकाहत्तर. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती मित्रांनो, कलर बघू शकता कांद्याचं. चौदाशे एकाहत्तर रुपये. कुठला आहे आता कांदा?
उंबरखेड.
उंबरखे. काय भाव गेला दादा?
नव्वद सव्वा नव्वद.
नव्वद आहे का? चौदाशे नव्वद रुपये गेला. ठीक आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे, चौदाशे नव्वद रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे भाऊ, सांगता येईल का?
यांना अंबर आहे, अंबर.
आंबरचं बियाणं आहे. ठीक. काय गेला दादा? चौदाशे ऐंशी रुपये, पंधराशे वीस रुपये कमी. ठीक आहे. माऊली किती गेला हो? किती गेला? साडे चौदाशे रुपये, चौदा एकावन्न गेला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. करंजवनचा कांदा आहे, साडे चौदाशे रुपये. दादा काय भाव गेला? पंधराशे साठ रुपये, एक हजार पाचशे साठ. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. करंजवन. काय भाव गेला काका गोल्टी? आठशे आठशे दोन रुपये. कुठले आपण? कुंभारी. काय भाव गेला दादा? चौदा छप्पन, साडे चौदाशे रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. किती गेला माऊली?
सोळाशे बावन्न.
सोळा बावन्न. कुठला आहे कांदा?
तळवाडी दिगर.
तळवाडे डिगरचा मित्रांनो, सोळाशे बावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये झाला.
बावन्न.
क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे.
हो, यांना घेऊ, यांना.
मग तुम्हाला घेऊन टाकू ना. बियाणं कोणतं सांगा आपलं?
प्रसाद.
प्रसादचे. कसं काय कांद्याची परिस्थिती कसं काय आता चाळीमध्ये?
खराब व्हायला आता सुरुवात झाली.
किती टक्के खराब व्हायला झाली आता? याच्यामध्ये किती कॅरेट निघाली खराब?
अं, जा- निघाले असेल दहा एक कॅरेट.
दहा एक कॅरेट ट्राली मार. ठीक आहे. किती गेला दादा? किती दाखवा. चौदाशे एक्क्याण्णव रुपये, चौदाशे एक्क्याण्णव हा गेला मित्रांनो. मोठा मीडियम मिक्स याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, थोडा हलका मीडियम आहे. कुठले आहे आता? तळवड्याचेच आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये पण ॲव्हरेज मध्ये म्हणतो. काय बघायला काका? माऊली किती गेला? हो, काय बघायला? चौदाशे बावन्न रुपये. चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, साडे चौदाशे रुपये. सातशे एकतीस रुपये. कुठली गोल्टी? मुकेटची गोल्टी मित्रांनो, सातशे एकतीस रुपये येईल. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. किती गेला हा? काय बघायला आता? सतराशे छत्तीस. कुठला आहे आपला कांदा? तालुका सटाणा.
सटाणा.
सतराशे छत्तीस रुपये मित्रांनो आतापर्यंत हायेस्ट. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल बत्तीमध्ये साईज याची पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे सगळी. क्वालिटी बघू शकता कांदे. बियाणं कोणते दादा हे? येलोरा गुलाबी. कांदे साठवले की? किती टक्के माल खराब निघू राहील ट्राली माग?
एक
ठीक, धन्यवाद. माऊली काय भाव गेला हो? किती गेला? चौदाशे बावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. चौदा बावन्न रुपये. बेड काय भाव गेला हो दादा?
चौदा बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. माऊली किती गेला हो आज?
चौदा एकावन्न.
चौदाशे एक्कावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, चिंचखेड. दादा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गावठीमध्ये कोकणी माल आहे हा, चोपडा एकदम. पंधराशे रुपये पूर्ण. कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे? धनोलीचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कोकणी माल आहे. याचं बियाणं कोणतं वापरत तुम्ही?
हे आम्ही रोपच आणला होता इकत.
विकत आणले होते. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. चौदा किती आहे? चौदाशे एकाहत्तर रुपये, एक हजार चारशे एकाहत्तर. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, चौदा एकाहत्तर. उंबरखेड आवटी किती गेला हो? पंधरा ऐंशी. ठीक आहे, सोळाशेला वीस रुपये कमी, पंधराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. आवटी तालुका कोणता दादा आपला? सटाणा. सतराशे सत्तर मित्रांनो, आतापर्यंत आहे ते. क्वालिटी बघू शकता, अठराशेला तीस रुपये कमी, डबल पत्तीमध्ये आराईचा कांदा आहे. मित्रांनो पिकअपच्या पहिल्या लाईनी बसून आज आपण सुरुवात करतोय. सरासरी सगळे पिकअप मधील काय बांधा कांदा बाजार होय जाणून घेऊ. तर चला आजच्या क्वालिटीनुसार कांदा बाजार जाणून घेऊ. किती गेला माऊल्या?
चौदा एकावन्न.
चौदाशे एक्कावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा? चितेगावचा कांदा आहे, चौदाशे एक्कावन्न रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं होतं दादा याचं?
याचं प्रसाद.
प्रसादचं होतं. ठीक. माऊली काय भाव गेले? साडे चौदा रुपये. हा पण साडे चौदा झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्येच आहे, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले आहे दादा? वन एस. दादा तुमचा आहे का? नाही. गोल्टा क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोल्टीपेक्षा थोडा मोठ्या साईजमध्ये, मीडियम साईज म्हणता येईल याला. गोल्टा किती गेले दादा? एक हजार काहीतरी जाईल. एक हजार सत्तर रुपये. ठीक आहे, एक हजार सत्तर रुपये गेला मित्रांनो. कुठले दादा? वडनेर. ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, थोडा सादळलेली. तेराशे ऐंशी रुपये झाला. तेरा ऐंशीचे ना?
हो जरा.
कुठला आहे आता कांदा? करंजखेड. ठीक, करंजखेडचा कांदा आहे, तेराशे ऐंशी रुपये, चौदाशे वीस रुपये कमी. ठीक, चौदाशे ऐंशी. कुठले आहे दादा?
जालखेड.
जालखेडचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये पंधराशे वीस रुपये कमी. बियाणं कोणतं होतं काकायचं? घरगुती.
सहाशे रुपये.
सहाशे रुपये रिजेक्शन आहे का? सहाशे रुपये. कुठले आहे दादा?
कोशिंबीर.
पश्चिम. क्वालिटी काय गेलो हा?
नऊशे
नऊशे बावन्न रुपये. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तेमध्ये कलर चांगला आहे. नऊशे बावन्न रुपये, साडे नऊशे. कुठले आहे आता? देवरगाव. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोल्टी माल आहे मीडियम साईज मध्ये. काय भाव गेले दादा?
सातशे बावन्न.
सातशे बावन्न. कुठली गोल्टी?
केळझर.
तालुक दळवटची. ठीक, दळवटची गोल्टी. गोल्टा साईज आहे मित्रांनो ही पण, क्वालिटी बघू शकता. कोकणी माल आहे. काय भाव गेले दादा? नऊशे सत्तर. कुठले? काय भाव गेला दादा?
तेराशे ऐंशी.
तेरा ऐंशी, चौदाशे वीस रुपये कमी. मीडियम मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता ॲव्हरेजमध्ये. तेराशे ऐंशी रुपये. साडे बाराशे रुपये, बाराशे बावन्न रुपये झाला. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. गाव कोणता दादा? चौदा एकसष्ट, चौदाशे एकसष्ट रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. एक हजार चारशे एकसष्ट रुपये. कुठले आता कांदे? तेराशे रुपये, एक हजार तीनशे तेराशे. कुठला आहे कांदा? जेवळ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला, कोरा करकरीत माल आहे. काय बघायला?
हा काय भाव गेला? पंधराशे चौदाशे चौपन्न.
चौदाशे चोपन्न रुपये. कुठला आहे कांदा आपला?
दातेण्याला.
दात्याण्याचा कांदा. बियाणं कोणतं आहे काके?
अनुराध होतो.
अनुराधाचं बियाणं. ठीक. काय भाव गेला दादा? चौदा सत्तर. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे. एक हजार चारशे सत्तर रुपये, चौदाशे सत्तर. क्वालिटी बघू शकता कांद्याची डबल पत्तीमध्ये. किती गेला माऊली? बाराशे. कुठला आहे कांदा?
नांदुर्डी.
नांदुर्डीचा कांदा आहे, बाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, पावडर जास्त आहे कांद्याला. पंधराशे एक्कावन्न रुपये, साडे पंधराशे रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, रेड कलर. कुठला आहे आता कांदा? गाव कोणतं गाव? नांदूर. बियाणं कोणतं यायचं? नाही, ठीक. हा, चौदाशे चौदा रुपये मित्रांनो. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज मध्ये चौदाशे चौदा रुपये. कुठले आहे आता कांदे? काय भाव गेला दादा? पंधराशे एक. कुठला आहे कांदा?
बडानी.
बटाण्याचा कांदा आहे, पंधराशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा?
खर्च आहे आपलं पारंपरिक.
घरगुती का? ठीक. काय भाव गेला दादा? किती गेला? चौदाशे एकसष्ट. कुठला आहे कांदा? बेडचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे एकसष्ट रुपये. पन्नास प्लस साईज आहे, मीडियम मिक्स आहे. बेड नऊशे बारा, नऊशे बारा रुपये गेला मित्रांनो.
हो.
गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता, कलरफुल आहे. कुठले आहे आता? वावीचे कांदे. ठीक आहे काका. चौदा ऐंशी, चौदाशे ऐंशी रुपये गेला मित्रांनो. डबल पत्तीमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मण गावचे कांदा. गोळा माल तेराशे एक्क्याऐंशी रुपये, तेरा एक्क्याऐंशी गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोळा साईज आहे, थोडा ॲव्हरेज मीडियम मिक्स.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी जे कांदा बाजार चालू आहे मित्रांनो, आज साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा रुपयेपर्यंत आज सरासरी कांदा बाजार आहे. आवक थोडी कमी मित्रांनो आणि गेल्या आठवड्यात पण सरासरी कांदा बाजार जवळपास तेरा रुपयापासून होते, पण आजची सरासरी कांदा बाजार चौदा, साडे चौदा, पंधरा रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. आणि गोल्टीचे बाजार मित्रांनो पाचशे प्लस गोल्टी चालू आहे, पाचशे, साडेपाचशे, सहाशे, क्वालिटीनुसार हजारपर्यंत गोल्टा साईज जाऊ राहिला. आणि खादीचा पण बाजार हो मित्रांनो जवळपास पाचशे रुपयापासून पुढे चालू आहे क्वालिटीनुसार. तुमच्याकडे कांदा बाजार हो काही निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.